अं, सांगा, प्रथम गुलाल पडला अंगावर, नाव सांगा पहिले.
हा. राहुल कचुरिंगळे.
काय नाव?
राहुल कचुरिंगळे, केळगाव मुर्ड केळगाव मुर्डेश्वर.
अं, कुठला बैल आहे? दोन्ही पण?
नाही ना, एक अं, वाघोल्याचा आहे.
हम्म, हम्म. कोणता जिल्हा?
नितीन भाऊ,
हं?
कोणता कोणता जिल्हा?
संभाजीनगर जिल्हा,
संभाजीनगर जिल्हा.
संभाजीनगर जिल्हा, तालुका?
सिल्लोड.
सिल्लोड.
सिल्लोड तालुका.
हा.
आणि तो बैल?
ते- ते- त्याला त्याला विचारा.
बरं बरं, तुमचं नाव सांगा ना.
राहुल कचुरिंगळे.
बरं, काय नियोजन होतं आज?
नियोजन काय होतं आज? फेरा काढायची बाईट गोडाची गाडी तर जोडली.
हा. कसा झाला गट गट सेमी?
चांगली भारी झाली.
बरं बरं, गटात कितव्या अं, कितव्या गटात गाडी होती?
पहिले का
हा.
वी- वीसव्या गटात गाडी होती.
अं, विसाव्या गटात होती.
किती?
विसाव्या.
विसाव्या गटात.
हम्म.
आणि सेमीला?
सातव्या.
सातव्या, दोन नंबर पट.
बरं बरं, बैल चपळ आहे का चांगलं?
हा, तो आहे ना.
धरा त्याला, धरा एक.
सोड सोड.
या. अं, तुमचं नाव सांगा.
मोबिन दोरकरी, केळगावकर, मुर्डेश्वर.
बरं बरं, कसं नियोजन नियोजन कसं होतं आज?
नियोजन तर आमचं पहिल्यांदाच होता आणि उमेद होती आमची, आम्ही पहिला नंबर मारू बा.
बरं, कुठं नंबर याच्या अगोदर नंबर झालेले?
नंबर झालेला आहे ना, देवळीला झालेला आहे, ती चाळीसगावमध्ये पहिला झालेला आहे, दोन चार ठिकाणी तिसरा, चौथा, दुसरा.
हा. आज किती पारितोषिक झालं?
हा,
कितवं पारितोषिक आहे आज? कितवं बक्षीस आहे?
एक लाख अकरा हजार एकशे एक रुपये.
एक लाख अकरा हजार. मालक आहे बैलाचे, या पुढे. काय सांगाल दादा, अं, गुलाल पडला अंगावर आणि अं, चाळीसगावच्या मैदानात खानदेशमध्ये तुम्ही तो बैल कुठला पहिले ते सांगा.
गुलाल म्हणजे आजचा बैल चाळीसगाव डांबरूंचा, नितीन प्रताप पाटील यांचा.
बरं, स्थानिकचाच बैल. बरं बरं, अं, काय सांगाल, स- सोबतचा बैल होता, अं, म्हणजे दोघांचा खांदा एकच होता, कसा होता?
हो. नाही, दोघं चारी साईडनं बैल पळतात. तो पण चारी साईड पळतो, राजा पण चारी साईड पळतो.
बर. हम्म, हम्म. बर.
आपला राजा जो आहे हा सतत म्हणजे साताऱ्या भागात, पुण्या भागात राहतो.
अच्छा.
आता आठ पंधरा दिवसापासून इकडे आलाय. तिकडं सतत म्हणजे नम्राताचे बैल सेकंदात म्हणजे आपलं बारीचा खेळ आहे का अं, पुण्याचा, त्याच्यामध्ये सतत घाटाचा राजा एक नंबरची बारी आहे.
बर. सेकंदात पळतो का? हम्म. बर. बरं बरं, आजचं नियोजन सांगा ना, आज कसं होतं?
आजचं नियोजन, आमची गाडी पहिली बी एकदा पळवली होती आम्ही संजना केसरीला, त्या दिवशी बी आमचा चार नंबर बक्षीस झालतं.
हा. बर.
राजा थांब. नंतर मग आम्ही की ठरवलं की जोपर्यंत ही गाडी व्यवस्थित पळते तोपर्यंत आम्हाला काही म्हणजे गाडी पलटवायची नाही.
हा हा. पुढे पुढे. बरं, मग आता मला हे सांगा, हा एकच बैल आहे तुमच्याकडं? अजून किती बैल आहे?
नाही, घरी भरपूर आहेत, चार पाच बैल आहेत अजून, वासरे आहेत.
सगळे मैदानात आहे?
हो, सगळे मैदानाचे आहेत.
किती गुलाल झाले आतापर्यंत येते?
आतापर्यंत याचे साताऱ्यामध्ये सतरा गुलाल.
नाव काय म्हटलं बैलाचं?
राजा, राजा, छोटा राजा.
राजा, छोटा राजा.
हो.
मग किती झाले गुलाल याचे आतापर्यंत?
हिंदकेसरी तीनदा झाला तो.
तीनदा हिंद केसरी.
हो.
कोणासोबत पायरे झाले याच्या?
त्याचे बकासूर सोबत दोनदा पळाला, आ, आपलं जावेद भाईचा सर्जा आहे त्याच्यामध्ये पळाला
हम्म.
अं, तुम्ही सांगा ना प्रथम काय करता तुम्ही?
मी शेतीच करतो, आपला शेतीचा व्यवसाय.
शेती करता. बरं, कस काय आता हिंद केसरी दोनदा दोन वेळेस हिंद- तीन वेळेस हिंद केसरी कुठं कुठं झाला?
तीन तीन वेळेस झाला. हो, पेळगाव हिंदकेसरीला झाला, त्या परत फलटणला झाला आणि पुसेगावला झाला.
बर. बर, मग आता आजचा जो बैल होता तो हिंद केसरी
नाही, तो अजून इकडच पळतोय.
अच्छा.
आता त्याचं नियोजन याच्यामध्ये आम्ही परत जाणार आहे.
हम्म. परत जाणार आहे.
हा, तो अजूनपर्यंत सातारा भागात नाही गेला, पण आमची गाडी जाणार आहे लवकरच.
बरं. अच्छा अच्छा.
हो,
मग अं, बाकीचे जे बैल आहे तुमच्याकडे, अं, हे छोटे आहे अजून मैदानात वासर आहे.
ते वासर आहेत जे पहिले बैल होते ते विकले गेलेत आपले. हा एक राजा आहे आपला, हा आपण विकत नाही. हा
बरं, आज गुलाल आज गुलाल पडला, आता नवीन गुलाल म्हणायचंच नाही तुम्हाला, कारण की तुम्हाला ती प्रथा पडून गेलेली आहे.
नाही, आमची म्हणजे कंटिन्यू गुलालच, कंटिन्यू गुलालच.
मैदान तुम्ही गाजवताय म्हटल्याच्या नंतर मैदान तुम्ही गाजवताय म्हटल्याच्या नंतर अं, कायम तुम्ही गुलालात आहे.
हो, साताऱ्याला गेला तिथं बी कंटिन्यू गुलाला, पुण्याच्या घाटात गेला तिथं म्हणजे सगळ्यात आतून म्हणजे अकरा सेकंदच्या आणि बारा सेकंदच्या आतमध्येच बारी राहते, घाटाचा राजा होतो, म्हणजे तिथं बी एक नंबरातच आहे.
हम्म. हम्म. पब्लिकने पळतो.
पब्लिक मिब्लिक सबन.
बर, म्हणजे कुठंच मार खात नाही.
हो, कुठंच नाही, कुठंच नाही. चारी खांदी फिट आहे, घोड्यात पळाला तिथं बी फिट आहे, बारीत बी.
हम्म. किती अंतर ठेवलं आज?
आजार फायनल एक छकड्याचा अंतर आहे.
एक चकड्याचं अंतर.
हो, खुल्ली खुल्ली फायनल झाली.
बरं. आपल्यासोबत चाळीसगावच्या मैदानात प्रथम क्रमांकाचं मानकरी अं, ठरलेले आणि एक लाख रुपयाचे बक्षिसाचे मानकरी असलेले बैल आपल्यासोबत होते. याच्यामध्ये हिंद केसरी छोटा राजा हा अं, आपल्यासोबत होता. जवळपास तीन वेळेस हिंद केसरी राहिलेला हा बैल आहे. अं, लवकरच अजून पुढच्या पटावरती मैदानात ही जोड आपल्याला कायम दिसेल आणि पुढील अं, वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.